मला वाटतं सरकारी अपयश आपल्याला दिसत आहे, कारण एका बाजूला आपण पाहतोय हा पाण्याचा प्रश्न आहे, दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांचे जे हाल झाले ते दिसायला मिळतात, तिसऱ्या बाजूला महिलांवर पुरुषांवर साधारणपणे अत्याचार गुन्हे हे वाढत चाललेले आहेत.
राजकारण्यांचा.
नक्की सरकार कोणासाठी काम करते हे पहा ना तुम्ही. आता आम्ही पण मोर्चा काढलेला, नेमकं काही वेगळ्या घडामोडी झाल्या त्या दिवशी, पण मोर्चा कोणासाठी होता? महिलांसाठी, लाडक्या बहिणींसाठी होता. ज्यांचे पैसे 2100 करून देणार होते असं वचन दिलं होतं, ते 500 देतात आता, आणि त्याच्यातही यादी कमी केलेली आहे. म्हणजे शेतकऱ्यांना जी वचनं दिली ती पूर्ण केली नाहीत, जी महिलांना वचनं दिली ती पूर्ण केली नाहीत. महाराष्ट्रात कुठचीही वचनपूर्ती होत नाही आज.
आधीचे तुमच्या पक्षात असणारे लोक.
साहेबांनी पण UPAचं सरकार असताना त्यांनी एखाद्या मुख्यमंत्र्यांना अटक करायला नको असं सांगितलं.
मला वाटतं एवढं घाणेरडं राजकारण कधीही या देशाने पाहिलं नव्हतं, कुठच्याही दुसऱ्या देशाने पाहिलं नाही. पण हेच घाणेरडं राजकारण भाजप आत्ता गेल्या 5-6 वर्षात करायला लागलंय किंवा गेल्या 10 वर्षात करायला लागलंय, हे आपल्याला दिसतंय.
संभाजीनगरचं जे पाणी मिळत नाहीये 15-15.